Audio Jungle. Audio Jungle.
Raigad, Amol Kumar Jain. राज्याच्या राजकारणामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळ्या घडामोडी पाहायला मिळत आहे. महाड शहरामध्ये लावण्यात आलेल्या बॅनरची सर्वत्र चर्चा. आमदार जितेंद्र आव्हाड रायगडचे भावी पालकमंत्री होणार असल्याचं बॅनर. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या वाढदिवसाला भावी मुख्यमंत्री, भावी पालकमंत्री अशा प्रकारचे बॅनर लावण्याची पद्धत रूढ. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार हा विषय संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत. आज पालकमंत्री होणार, उद्या पालकमंत्री होणार या आशेवर महाडचे आमदार भरत गोगावले. एकीकडे महाडचे आमदार भरत शेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर रायगडचे पालकमंत्रीपद मलाच मिळणार असे स्वतः आमदार गोगावले यांनी देखील यापूर्वी अनेकदा भर सभेत जाहीर केले होते. नामदार आदिती तटकरे यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर देखील रायगडच रायगडचे पालकमंत्रीपद मिळवण्यात अपयशी अपयश पदरी आले. सद्यस्थितीत रायगडचे पालकमंत्री पदभार रत्नागिरीचे पालकमंत्री असलेले उदय सामंत यांच्याकडे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा वाढदिवस असल्याने महाड शहरामध्ये त्यांचे शुभेच्छा बॅनर लावण्यात आल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा. येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होणार असून महाड शहरामध्ये लावण्यात आलेल्या या बॅनरला पाहून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.